नमस्कार, मी सारिका. आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला या रा रानकारल्याची भाजी कशी बनवायची ती दाखवणार आहे. तर आमच्याकडे याला रानकारली म्हणतात, काही ठिकाणी याला कंटोळी किंवा कटोरली अशी बरीच नावे आहेत तिची. वे वेगवेगळ्या भागामध्ये ह्याला वेगवेगळी नावे आहेत. तर ही भरपूर गुणधर्म असलेली भाजी ही पावसाळ्यातच मिळते आणि याच्यामु याच्यापासून आपल्याला मूतखडा किंवा आपलं वजन कमी होणे अशी भरपूर पित्तनाशक भरपूर याचे गुणधर्म आहेत. तर आपण नक्की एकदा पावसाळ्यात ही भाजी करून बघा आणि ही चवीला पण खूप छान लागते. जसं आपलं कडू कारला कडू कारल्यासारखी ही दिसते पण तशी चवीला कडू नसते. खूप छान आणि अतिशय चविष्ट भाजी आहे, तर नक्की करून बघा. आणि आता मी तुम्हाला याची भाजी करून दाखवते. ही आता मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता ही मी चिरून दाखवते बघा. चिरून स्वच्छ करून घेतो आता. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा ही कट करून घ्यायचं आहे समोरून आणि याचे दोन भाग करायचे असे. आणि जर याच्या बिया जर कडक असल्या तर आपण ह्या चमच्याच्या साहाय्यानं आपण काढून घ्यायचे ह्या पद्धतीनं, बघू शकता तुम्ही. आणि जर कोवळे असतील तर काय काढण्याची त्याची गरज नाही आहे. हे बघा. आणि आपण याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत, पातळ असे. ह्या पद्धतीनं आपण चिरून घ्यायचे आहे. आणि आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. आता कढईमध्ये तेल तापवून त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचे जिरे आणि त्यानंतर आपण मोहरी तडतडली की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. कांदा आणि त्याच्यानंतर आपण कढीपत्ता घालायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत आपण भाजायचा आहे. हे बघा, आता आपला कांदा छान भाजलेला आहे. त्यामध्ये आपण आता टोमॅटो घालूया.
आणि एक मिनिट परतून घ्यायचं आहे. आपला आता कांदा आणि टोमॅटो पण चांगला परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये आलं आणि लसूण याची पेस्ट घालूया एक चमचा. आलं लसूण चम आलं आणि लसूण याची पेस्ट घातलेली आहे बघा एक चमचा, आणि ती पण चांगला आपण परतून घ्यायची याच्यामध्ये. कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट चांगली आपली परतलेली आहे बघा आणि छान भाजलेली आहे, बघू शकता. आता आपण यात आपले मसाले घालूया. आता आपण भाजीत घालण्यासाठी मसाले घेतलेले आहेत. अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा काळा मसाला, एक चमचा आपण धने म पावडर घेतलेले आहे, एक चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. आपल्या चवीनुसार लाल तिखट आपण घ्यायचं आहे. आणि आता आपण हे सगळे मसाले ह्या कांद्यामध्ये घालून परतून घ्यायचं आहे. ह्याला चांगलं आपण तेल सुटेपर्यंत परतायचं आहे बघा. ह्याला असं आता तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कंटोळ्याची भाजी घालायची आहे आणि कंटोळ्याची भाजी त्यामध्ये आपण परतून घेऊया. आता ह्याला मसाले लागतील असं आपण सगळी भाजी परतून घ्यायची आहे, चांगली परतून घ्यायची आहे बघा. आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत दोन चमचे मुगाची डाळ आणि हे पण आपण परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण शेंगदाण्याचा कूट दोन चमचे घ्यायचा आहे आणि तो पण आपण ह्या भाजीमध्ये घालायचा आहे. आणि आपण आता हे सगळं परतून घेऊन ह्याच्यामध्ये आपण आता ह्या थोडं शिजण्यासाठी आपण पाणी घालायचं आहे. ह्या भाजीला जास्त पाणी लागत नाही आहे शिजण्यासाठी. आता आपण ह्याच्यावर चांगलं परतून घेऊन आता झाकण ठेवायचं आहे. आता आपण यावर झाकण ठेवून घेऊया आणि दोन मिनिटानंतर आपण बघूया आपली भाजी शिजली आहे की नाही. हे बघा, आता आपली भाजी शिजत आलेली आहे मस्तपैकी असं. आता ह्याच्यात आपण वरून कोथिंबीर आणि खोबरं घालणार आहोत. खोबरं आणि कोथिंबीर घालायची. आणि एक मिनिटासाठी आपण याला आता झाकून ठेवायचं.
आणि एक मिनटं आपण याला आता झाकून ठेवूया. हे पहा, तयार आहे आपली कंटोळ्याची भाजी. किती सुंदर त्याला कलर आलेला आहे बघा. आणि ही लगेच शिजती आहे भाजी, याला जास्त वेळ लागत नाही आहे शिजण्यासाठी. ही पहा आपली अतिशय चविष्ट कंटोळ्याची भाजी तयार आहे. तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. आणि तुमच्याकडे या भाजीला काय नाव आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.